रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे नव्वद वाहनांमधून कांद्याची आवक आतापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे सरासरी कांद्याचे भाव चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर उन्हाळी कांदे सरासरी पाच हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट सहा हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेले आहेत. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. नवीन कांद्याचे भाव हे फुलगोळा साईज माल चार हजार रुपयापासून चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत फुलगोळा साईज माल विकलेला आहे. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार पाचशे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मुंबई येथे एकशे तेवीस कांदा गाड्यांची आवक झाली होती. जुन्या कांद्याचे काही लॉट सहा हजार रुपयापासून सहा हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे पाच हजार शंभर ते पाच हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टा चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील नवीन कांदा मुंबई येथे आज एक हजार रुपयापासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकाचा नवीन कांदा एक हजार रुपयापासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो मुंबई येथे चांगल्या सुकलेल्या नवीन कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज आहे. तर मध्य प्रदेशचा कांदा एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा तीन हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर हैदराबाद येथे आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. कर्नाटकाचे नवीन कांदे चार हजार चारशे ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार पाचशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर महाराष्ट्रातील नवीन कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. वीस टक्के माल दोन हजार पाचशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. वीस टक्के माल दोन हजार ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. साठ टक्के माल दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.